नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. स्वर्गीय अनिल विठ्ठलराव पाठक स्मृती उपक्रम अंतर्गत एच पी व्ही vaccination अर्थात human papilloma virus cervical cancer प्रतिबंधात्मक लसीकरण अभियान संदर्भामध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. B B Arts, N B Commerce and B P Science College आणि college I Q A C सेलच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार बंग यांच्या अध्यक्षतेमध्ये आणि संस्थाचे सचिव श्याम महेंद्रे पाटील आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत महत्त्वपूर्ण या विषयावर आणि जनजागृतीपर या उपक्रमाचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन प्राध्यापक सुधीर पाठक यांनी सविस्तरपणे मांडलं. या प्रसंगी विद्यार्थिनी, निमंत्रित मान्यवर आणि कर्मचारी, प्राध्यापक वृंद मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आजपासून सहा महिन्यापूर्वी लोकसभेमध्ये बजेट सादर झालं, इंटरिम बजेट. यावर्षी दोन बजेट सादर झाले. आत्ता तेवीस जुलैला परिपूर्ण बजेट आणि इलेक्शन असल्यामुळे एक फेब्रुवारीला इंटरिम बजेट सादर झालं. लोकसभेमध्ये ते बजेट सादर होत असताना तत्कालीन अर्थमंत्र्यांनी बजेट वाचन करताना एक घोषणा केली बजेटमध्ये, आणि ती घोषणा अशी होती की सर्वायकल कॅन्सरला अटकाव करण्यासाठी एच पी व्ही व्हॅक्सिन हे नऊ ते चौदा वर्षाच्या भारतभरातल्या सर्व मुलींना मोफत दिल्या जाईल. आणि मग ही घोषणा झाल्यानंतर बजेट ऐकलं मी पूर्ण, आणि माझ्या डोक्यामध्ये एक प्रश्न निर्माण झाला. मी समजलो सर्वायकल कॅन्सर या शब्दाचा अर्थ हे आपल्या जे पाठीचे मणका असतो, माकड हाडांची रांग असते, त्याच्याशी संबंधित हा कॅन्सर आहे. आणि जर त्याच्याशी संबंधित आहे, सर्वायकल स्पॉन्डिलायसिस ऐकलं होतं आपण, मग त्याच्याशी संबंधित जर असेल तर मग फक्त मुलींचं vaccination का, हा माझ्यासमोर प्रश्न उभा राहिला. आणि म्हणून मी मग शोध मोहीम सुरू केली की हे का मुलींचं यामध्ये गृहीत धरल्या गेलं आणि ते शंभर टक्के करेक्ट होतं. पण मला जर गैरसमज होता तर मला असं वाटलं हा गैरसमज मग सार्वत्रिक असेल, अनेकांना सर्वायकल कॅन्सर म्हणजे काय ते कदाचित माहिती नसेल, त्यावर व्हॅक्सिन उपलब्ध आहे हे माहिती नसेल, आणि त्याचा ड्राईव्ह जर चालणार आहे, जसं कोरोना काळात ड्राईव्ह चालला, मृत्यूची दहशत एवढी जास्त होती की प्रत्येकाने धावून धावून व्हॅक्सिन घेतलं, पण इथे हाही प्रश्न नाही. आणि म्हणून मग असं शक्य आहे का, आणि म्हणून आपण काहीतरी याच्यामध्ये केलं पाहिजे, जनजागृती केली पाहिजे, या उद्देशाने मी आपल्या समोर उभा आहे.
हा तुम्हाला होणारच नाही याची गॅरंटी नाही, हे लक्षात घ्यावं लागतं. नेक्स्ट, इथे पुन्हा phase one, phase two, phase three वगैरे जे आहेत, या प्रत्येक वेगवेगळ्या फेजमध्ये हा कॅन्सर कसा पसरतो याचे चित्र हे सगळे नेटवरून काढलेले आहे. नेक्स्ट, या आजाराचं गांभीर्य काय आहे? W H O, World Health Organization, इसवी सन दोन हजार वीसचे रिपोर्ट मला सापडले. त्यानंतर हू असं म्हणतं, दोन हजार वीस मध्ये असं म्हणालं होतं हू की जगात सर्व प्रकारच्या कॅन्सरमुळे एका वर्षात
डॉक्टर प्राध्यापक नीता लाभसेटवार यांनी आपल्या प्रास्ताविकातून कार्यक्रमाची भूमिका व्यक्त केली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका मंजुश्री जगताप यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थाध्यक्ष विजयकुमार बंग यांनी आपल्या अध्यक्षीय संबोधनातून मार्गदर्शन केले. प्राध्यापक प्रवीण चांडक यांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.